आज मी बनवले पालक पराठे. पालक धुवून चिरून घेतला, थोडंसं पाणी टाकून एक वाफ काढून घेतली, त्याचं पाणी काढून घेतलं आणि एकीकडे आता डो बनवायला घेते. गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ, नंतर ओवा, जिरे, तीळ, मीठ आणि तिखट घालून घेतलं चवीनुसार. लसणाची पेस्ट देखील टाकली. आता वाफवलेले जे पालक आहे त्याला थोडंसं हातानेच ब्लांच करून घेतलं आणि मिक्स केलं. ह्याला वाफवताना जे पाणी लागलं तेच वापरून त्याचा छानपैकी डो बनवून घेते. छान मळून झाल्यानंतर त्याला किंचित तेल लावून ठेवून दिलं झाकून एक 10-15 मिनिटासाठी. चला, छान तयार झालेला आहे पालक पराठ्याचा डो, तयारी झालेली आहे. आता मी पटापट लाटायला घेते पालक पराठे. लसूण आणि तीळ असल्यामुळे पालक पराठे अगदी टेस्टी लागतात. चला, आता मी पुढे वाढायला घेते. तुम्हाला आवडला असेल जर व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. Thanks for watching. Bye bye.